नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना गुलाबाच्या आता लागवडी करायच्यात, काही शेतकरी गुलाबाची लागवडी केली आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांना जो मेजर पडणारा प्रश्न आहे गुलाब शेतीमध्ये की बाबा गुलाबाची लागवड कोणत्या महिन्यात केली केली पाहिजे किंवा गुलाबाची लागवड कधी केली पाहिजे किंवा गुलाब लागवड करत असताना व्हरायटी सिलेक्शन महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करत असतो त्यावेळेस महत्त्वाचा मुद्दा का मार्केटचा अभ्यास कसा केला पाहिजे किंवा व्हरायटी सिलेक्शन करताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, गुलाब लागवड करत असताना लागवडीचं स्पेस आणि अंतर किती असावं, लागवड करत असताना जे व्यवस्थापन आहे हे व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. कट करणार. शेतकरी मित्रांनो, गुलाब लागवड करत असताना गुलाब शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतोय, लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आला की बाबा व्हरायटी सिलेक्शन. बरेच शेतकरी मला फोन करून विचारतात की बाबा आम्हाला गुलाबाची लागवड करायची, आम्ही कोणत्या गुलाबाची लागवड करू. शेतकरी मित्रांनो, काय होतं की गुलाबाची लागवड करत असताना पहिल्यांदा मार्केट अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे कोणतं बी ज्यावेळेस तुम्ही पीक लावताय त्यावेळेस मार्केटचा अभ्यास करणं खूप खूप गरजेचं आहे. तुम्हाला मार्केट कोणतं आणि तुम्ही जो पिकवलेला माल आहे गुलाबाचा ह्या कोणत्या मार्केटला विकणार आहे त्यानुसार तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. बरेचसे काही शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले आहेत, काही शेतकरी विदर्भातले आहेत, काही शेतकरी मराठवाड्यातले आहेत आणि बऱ्याच वेळा काय होतं की काही विदर्भातले शेतकरी म्हणतात की आम्हाला बोर्डेचा गुलाब करायचा आहे, काही मराठवाड्यातले शेतकरी म्हणतात की आम्हाला बोर्डेचा गुलाब करायचा आहे. पण त्या भागामध्ये काय होतं की बाबा तुमचा सोपे असेल, ग्लॅडिएटर असेल किंवा डिवाइन गुलाब, म्हणजे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जास्त करून जे शेतकरी गुलाबाची लागवड करतायत ते डिवाइन गुलाबाची किंवा त्याला शिर्डी गुलाब म्हणतात, काही सोप्या लावतात, काही ग्लॅडिएटर लावतात. आणि मुख्यत्वे करून पश्चिम महाराष्ट्रातील जे गुलाब उत्पादक शेतकरी ते जास्त करून तुमचा बोर्डे जातीचा गुलाब आणि सोफिया जातीच्या गुलाबाची लागवड करतात. त्याचं मुख्य कारण असं आहे की बाबा पुणे गुलटेकडी मार्केट असेल किंवा मुंबई मार्केट असेल किंवा नाशिक मार्केट असेल, त्या मार्केटला Bordex जातीच्या गुलाबाला मागणी चांगली आहे आणि जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातले जास्त करून बोर्डे जातीच्या गुलाबाला प्रेफरन्स देतात मी लागवडीसाठी. म्हणजे मी मागाशी सांगितले की बाबा कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही पीक लावताय, मी तुमचा गुलाब नाही की कोणतं बी एक्सवायझेड पीक असेल, त्यावेळेस मार्केटचा अभ्यास करणं शेतकरी मित्रांनो खूप गरजेचं आहे. आज मी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता की बाबा गुलाब लागवड करत असताना आपण वन बाय वन पाहू की बाबा गुलाबाची लागवड कोणत्या महिन्यात केली पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांचा जो पडणारा प्रश्न आहे बऱ्याच शेतकऱ्यांना तो बाबा गुलाबाची शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहे, गुलाबाची लागवड शक्यतो तुम्ही जून महिन्यामध्ये गुलाबाची लागवड करू शकता. कारण काय होतं की एकदा मान्सून आला जून जुलै म्हणजे 1 जूनपासून अगदी 15 जुलैपर्यंत तुम्ही कधीही गुलाबाची लागवड करू शकता. त्याचं मुख्य कारण की बाबा काय होतं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असतं त्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. कारण का गुलाबाचं रोप हे मायक्रोबॅगमध्ये असतं आणि ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये लावताय त्यावेळेस जमिनीमध्ये पूर्ण बेडला पूर्ण ओलावा पाहिजे, जेणेकरून काय होतं किंवा त्याला शॉक लागला नाही पाहिजे. त्यामुळं <clears throat> जे गुलाबाची वाढ आहे गुलाबाची वाढ पावसाळ्यामध्ये जास्त करून होत असते. म्हणजे तुमचा जून महिना असेल, जुलै महिना असेल, ऑगस्ट आणि सप्टेंबर 3-4 महिन्यामध्ये गुलाबाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, आपण त्याला शाकीय वाढ म्हणतो, शाकीय वाढ चांगली होत असते. त्यामुळं शक्यतो ज्यावेळेस तुम्ही गुलाबाची लागवड करणार आहे ती लागवड तुम्ही 1 जूनपासून अगदी 15 जुलैपर्यंत कधी तुम्ही बोर्डेक्स जातीच्या गुलाबाची लागवड करू शकता. दुसरी गोष्ट, लागवड करत असताना लागवडी सफिशियंट अंतर. बरेच शेतकरी काय करतात किंवा ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतात, काही शेतकरी दांडीवर तोडण्यासाठी बोर्डेक्स गुलाब लावतात, म्हणजे रॅपरसाठी असेल किंवा गड्डीवर असेल, आणि काही शेतकरी त्याचा तुकडा तोडतात, म्हणजे किलोवर तोडण्यासाठी गुलाबाची लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, जर बोर्डेक्स जातीचा गुलाब तुम्ही लागवड करत असाल आणि जर तुम्हाला दांडीवर तोडायचा असेल रॅपरसाठी किंवा गड्डीवर, तर तुम्ही 6 बाय 1.25 म्हणजे 2 बेडमधलं अंतर 6 फूट आणि 2 रोपातलं अंतर 1.25 फूट अशी तुम्ही झिगझॅग त्याची लागवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला फायदा असेल की बाबा मधून आपल्याला चालायला सुद्धा व्यवस्थित जमलं पाहिजे आणि जे आपण आंतरमशागत करतो हे आंतरमशागत सुद्धा जमली पाहिजे. काही शेतकरी काय करतात एकदम 8 फूट अंतर होतात, काही 9 फूट ठेवत आहेत, काही शेतकरी अगदी 5 फुटावर लावतात. म्हणजे लागवडीचं अंतर महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला क्वालिटी उत्पादन घ्यायचं असेल किंवा रेकॉर्ड ब्रेक उत्पादन जर घ्यायचं असेल तर एकदा तुमचं लागवडीचं अंतर चुकलं की तुम्हाला येणार जे प्रोडक्शन आहे ते प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो चुकत असतं. त्यामुळे लागवडीचं अंतर 6 बाय 1.25, 2 बेडमधलं अंतर 6 फूट आणि 2 रोपातलं अंतर 1.25 फूट. आणि दुसरी गोष्ट, बेडचा जो टॉप आहे हा बेडचा 2 फुटापर्यंत, म्हणजे बेडचं जी रुंदी आपण म्हणतो हे तुम्ही 2 फुटापर्यंत ठेवा, जेणेकरून काय होतं पावसाळ्यामध्ये जरी मोठा पाऊस झाला तरी खाली परत माती येत असते, आपल्याला परत त्याला भर लावायला लागत असते. त्यामुळं बेड बनवताना मजबूत त्याला बेड बनवा, त्या हिशोबाने तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. नंतर आपण जे बेसल डोस वापरतोय गुलाबामध्ये काय होतंय, बोर्डेक्स जातीचा ज्यावेळी शेतकरी गुलाब लावतोय तर लागवड करत असताना <clears throat> शेतकरी मित्रांनो भरपूर त्याला शेणखताचा वापर करा. अगदी एकरी 4 ते 5 ट्रॉल्या तुम्ही शेणखत वापरू शकता. बेडला डायरेक्ट शेणखत टाकायचं आणि नंतर तुम्ही त्याला व्यवस्थित बेड बनवा. शेणखत त्यामध्ये तुमचा बेसल डोसमध्ये तुमचा एकरी 2 1840 असेल, 20 किलो मायक्रोन्युट्रिएंट असेल, सल्फरचा तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता, मायक्रोचा वापर करू शकता, शक्य असेल तर निंबोळीचा अगदी 1 ते 2 बॅगा निंबोळीचा वापर करू शकता, जेणेकरून काय होतं की पहिल्या टप्प्यामध्ये जर त्याला व्यवस्थित आपल्याला बॅलन्स न्यूट्रिशन दिलं तर त्याची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो किंवा शाकीय वाढ म्हणतो, शाकीय वाढ शेतकरी मित्रांनो व्यवस्थित होत असते. दुसरी गोष्ट, आता पहिल्यांदा आपण पाहिली की व्हरायटी सिलेक्शन, मार्केटचा अभ्यास करून व्हरायटी सिलेक्शन महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट, लागवडीचा आपण अंतर पाहिलं, तिसरं तुमचा बेसल डोस पाहिला आणि चौथं तुमचं किंवा ड्रीप महत्वाचं आहे. बरेचसे शेतकरी काय करतात, गुलाब लागवड करत असताना ड्रीपचा वापर करत नाही. शेतकरी मित्रांनो काय होतं की गुलाब लागवड करत असताना ड्रीपचा वापर करणं गरजेचं आहे, कारण का तोलून मोपून पाणी देणं आपल्याला त्याला गरजेचं आहे. म्हणजे जेवढं पाणी लागतंय तेवढंच तुम्ही त्याला पाणी देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण फ्लडनी पाणी देतो त्यावेळेस आपण अनावश्यक पाणी देत असतो. ज्यावेळेस आपण ड्रीपनी पाणी देतो तर पाणी देताना आपल्याला फायदा असा होतो की बाबा 10-15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास आपण त्याला पाणी देत असतो. त्यामुळे जेवढं पाणी लागते हे मुळाच्या कक्षेत देत असतं. म्हणजे कमी वेळामध्ये जास्त पाणी देण्यासाठी आपण दोन ड्रिपर त्याला वापर करत असतो. शक्यतो बरेचसे शेतकरी विचारतात का बा गुलाबाला तुम्ही दोन लॅटरल का वापराय सांगताय? तर शेतकरी मित्रांनो, त्याचं मुख्य कारण आहे की बाबा कमी वेळामध्ये गुलाबाला जास्त पाणी गेलं पाहिजे. म्हणजे अर्ध्या तासामध्ये काय होतं की काही ड्रिपर जे असतात ते एका ताशी 4 लिटर पाणी त्याचा डिस्चार्ज असतो आणि काही ड्रिपरचा जो डिस्चार्ज असतो हा 8 लिटरचा असतो. त्यामुळं कोणतं जरी वापरलं तरी हरकत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही ड्रीप वापरताय तर ड्रीप वापरताना महत्वाची काळजी घ्यायची की बाबा दोन लॅटरल त्याला कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं की पाणी म्हणजे जशी त्याची गरज आहे किंवा जसा तुमचा जमिनीचा पोत आहे त्यानुसार तुम्ही त्याला पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, काय होतं की गुलाबामध्ये लागवड करत असताना मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो की बाबा लागवड करत असताना त्याची व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. मी व्यवस्थित त्याला खड्डा करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते. खड्डा केल्यानंतर व्यवस्थित माती त्या जे रोप आहे रोप व्यवस्थित त्या खड्ड्यामध्ये बसवायचं आणि व्यवस्थित त्याला साईडनी माती व्यवस्थित दाबून घ्यायची, जेणेकरून जे हवेचा जो काही बाग हवा त्यामध्ये अजिबात राहिली नाही पाहिजे. व्यवस्थित त्याला दोन बोटाने दाबून घ्यायचं आणि माती व्यवस्थित लावायची, जेणेकरून काय होतं की काय शेत काय वरच्यावर जे रोप आहे रोप लावतात आणि नंतर काय दुसऱ्या दिवशी आपल्याला रोपांच्या मुळांना शॉक लागलेला दिसतो. त्यामुळं जी माती आहे, ही माती व्यवस्थित खड्डा घ्यायचा आणि खड्ड्यामध्ये रोप लावायचं, वरचा बाग कवर काढायचा आणि नंतर रोप लावल्यानंतर व्यवस्थित माती त्याला दाबून घ्यायची, जेणेकरून जी हवा आहे हवा खड्ड्यामध्ये राहता कामा नये. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये जो महत्वाचा विषय की बाबा लागवड म्हणजे बरेचसे शेतकरी ज्यावेळेस गुलाबाची लागवड करतायत तर लागवड शेतकरी मित्रांनो काय होतं की मी मगाशी सांगितलं की मार्केटचा अभ्यास आणि तुमची लागवड म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळा गुलाब चालत असतो. विदर्भात वेगळा चालतोय, मराठवाड्यात वेगळा चालतोय, तुमचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुप्रिया जातीच्या गुलाबाला मागणी आणि किंवा बोर्डे जातीच्या गुलाबाला मागणी आहे. त्यानुसार तुम्ही गुलाबाची लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाबामध्ये जे प्रोडक्शन आहे, बोर्डेक्स जातीचा गुलाब आहे, एका झाडापासून आपल्याला अगदी 22 फुले ते 44 फुले एका वर्षामध्ये आपल्याला मिळत असतात. मग तुमचं खत व्यवस्थापन कसं आहे, तुमचं पाणी व्यवस्थापन कसं आहे, तुमचं रोगकीड व्यवस्थापन कसं आहे, यावर तुमचं जी प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन ठरत असतं. आणि नक्कीच गुलाब शेती शेतकऱ्यांना परवडत असते, पण त्यामध्ये शेतकऱ्यांनी क्वालिटी सुद्धा काढली पाहिजे आणि क्वांटिटी सुद्धा काढली पाहिजे. म्हणजे दोन्ही गोष्टीमध्ये आपल्याला काम करायचं आहे. तुमची क्वांटिटी सुद्धा निघली पाहिजे आणि क्वालिटी सुद्धा निघली पाहिजे, तरच तुम्हाला गुलाब शेती परवडते, अन्यथा तुम्हाला गुलाब शेती परवडत नाही. का बरेच शेतकऱ्यांचा सुरिकाबा गुलाब शेती परवडत नाही, पण गुलाबामध्ये जर तुमचं तगडे मॅनेजमेंट असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, सगळे व्हिडिओ आपण memane krushidip युट्यूब चॅनल बनवलेत. रोगकिडीविषयी असेल, खत व्यवस्थापनाविषयी असेल किंवा तर सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. आणि जसे कमेंटमध्ये काही शेतकरी कमेंट करतात आम्हाला ह्या टॉपिकवर व्हिडिओ बनवा, बरेच शेतकऱ्यांनी कमेंट केलं तर आम्हाला गुलाब लागवडीविषयी जो व्हिडिओ बनवा. आणि त्यामधनं जो आपला आजचा व्हिडिओ बनवला होता की बाबा लागवडीचा महिना आणि लागवडीचं अंतर असेल किंवा व्हरायटी सिलेक्शन असेल, या संदर्भात व्यवस्थित तुम्ही मॅनेजमेंट करा आणि गुलाब शेतीमध्ये तुम्ही सक्सेस ठरू शकता. तुमचं व्यवस्थापन चांगलं असेल तरच तुम्ही गुलाब शेतीमध्ये सक्सेस ठरू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब लागवडीविषयी किंवा बोर्डेच्या गुलाबाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.